तू लहान नाहीस ना, म्हणजे मॅच्युरिटी इल्यासारखं बोल. तू म्हटलंस की रामाच्या नावाचं आता राजकारण चालू आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवात ए बाबरी मस्जिद पाडली गेली आणि तिथपासून रामाचा विषय, त्याच्या अगोदरपासून विषय चाललेलो म्हणून त्याचा परिणाम तुका आज दिसता. त्याच्यासाठी डोळे उघडे होय, हे डोळे उघडे होय, कारण गाईच्या वासराचा जन्म झालो ना तर त्याचे लगेच डोळे उघडतात. मांजरीन पिल्ला घातल्या ना तर त्याचे डोळे सहा तासानंतर उघडतात, कुत्र्याच्या पोरांचे दहा दिवसानंतर उघडतात आणि माणसाचे लगीन झाल्यानंतर उघडतात. तुझ्या अजून उघडाक नाहीत डोळे, कारण तुका बारा भोका होत. तू टकलेर सुद्धा तुझ्या भोका आणि तुझ्या भेंडी एक सुद्धा भोका म्हणतो. तर तुझं तू आधी मराठी असंच ह्योच माका म्हणाक लाज वाटतं आधी. हे अरे बघ, तुझी भोका मुंडेली काय रे? इकडे बघ, माणसाच्या शरीरात लिहून घे आणि ह्याच्यानंतर अशी चूक करू नको. माणसाच्या शरीरात दहा भोका असत. आता तुका ह्याच्या टिळ्याचं पण महत्व सांगते. दहा भोका असत, त्याच्यापैकी नऊ इकडे बघ, दोन, चार, सहा, सात, आठ आणि नऊ, ही नऊ झाली. आणि दहाव्या भोक जर उघडा होया तर त्याच्यासाठी सद्गुरूंका शरण जाऊ होया, लक्षात घे. आणि ह्यो जो टिळो ना, ह्यो माझ्या डोकीत जो असतो तो आयुष्यभर केव्हाही बघ, बाजारात फिरताना बघ किंवा बारीक बस, ह्यो सद्गुरूंचा समर्थ सामर्थ्याचो टिकवा. आणि तू भरलेली ही ती आज आजची आहे, ती तुझ्या नेहमी नसता, असाच तर मान्य कर, नेहमी असतं आयुष्यभर. ठीक आहे. या स्टेजवर जर तू खोटा बोलत असेल तर तुझं नाव येईल. तुझा कसाला माहिती आहे शाळेतल्या पोरग्यासारख्याला, म्हणजे बाकीच्या बाजूच्या पोरग्यांचा कट खाल्ल्या तर तो म्हणतो काही नाही हो बघा लिहताना हलवता, तशी तुझी परिस्थिती झाली आहे. अक्कल वापर जरा, अक्कल. रामाचा रामाची महती घे आधी, त्या रामाचा अभ्यास कर आणि मग त्याच्या रामावर बोल. नाहीतर तुका तेवढं रामावर बोलण्याचा अधिकार नाही. जर रामाच्या बद्दल आपल्याला जर माहिती नसत ना तर रामाबद्दल बोलू नये. राजकारण म्हणून राम चाललेलो नाही. तू ह्या हिंदुस्थानात असस ना, हिंदू म्हणून असस, मग रामाशिवाय दुसरा पर्याय नाही, लक्षात ठेव. गद्दार असस तू, गद्दार, बरोबर ना? सहा डिसेंबर ब्याण्णव तेव्हा वीट काढली पहिली आणि बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा सांगितलं नाही, कोण जबाबदारी घेऊ तयार नाही ना, तेव्हा त्यांनी सांगितलं नाही, होय जर ती वीट बाबरीची पाडली असेल ना तर तो माझा शिवसैनिकाने पाडली, बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळात सांगितलेलं होतं, लक्षात ठेव. ही ताकद आहे बाळासाहेब ठाकरेंची. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर बाळासाहेब ठाकरे. बंद, सगळा बंद, हिला लक्षात.
आता का आता सोड. अरे छत्रपती शिवाजी महाराजांची बहुत एवढी ताकद होती ना, हे विरोधकाच्या हृदयावर सुद्धा त्यांनी काय मिळवली? विजय मिळवला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी जेव्हा त्यांचा कट्टर विरोधक औरंगजेबाला कळाली तेव्हा तो नमाज पढत होता. जातीचा मुसलमान असून त्याला जेव्हा कळालं की छत्रपती शिवाजी महाराजांचं कोणतरी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज का देहांत हो गया, त्याने नमाज तिथल्या तिथे थांबवलं आणि उठून उभा राहिला आणि यांनी हात अल्लाकडे केले आणि त्या अल्लाला सांगितलं, ए खुदा, ए अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रख दे, हिंदुस्तान की माँ बेटों की इज्जत रखने वाला छत्रपती शिवाजी महाराज तेरे पास आ रहा है. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद होती, लक्षात ठेव, बरोबर ना? आणि ही प्रभू रामाची ताकद. कारण फुलांचा इतिहास तो शार्प नका करू, शार्प झालाय, खूप आवाज शार्प झालाय, कानात बसतोय आवाज. हॅलो हॅलो. फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. अजूनही फाटते लोकांची आम्हाला पाहून, कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलाय. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला.
पाखरा
आझाद केलं तुला,
पाखरा आजाद केलं तुला पाखरा आजाद केलं तुला
प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला.
पाखरा आजाद केलं तुला पाखरा आजाद केलं तुला पाखरा आजाद केलं तुला.
बुवा गुंडू सावंत यांनी साई माऊली हॉटेल Sai Mauli banquet hall, Sai Mauli lodging, Sai Mauli tyres, CEAT tyres आजचे आजच नव्याने बार अँड रेस्टॉरंट हॉटेलच्या पहिल्या मजल्यावर सुरू केलेलं आहे. या एरियामध्ये आजच तू वरती जाऊन बघितलं का? आजच सुरू केलेलं आहे बार आणि रेस्टॉरंट. तसेच पालव साहेब व त्यांचे कुटुंबीय यांनी अहोरात्र मेहनत घेऊन एवढं हे केलेलं आहे. खरं आहे, एक मराठी उद्योजक म्हणून त्यांनी ही झेप घेतायत. ते जो वटवृक्ष लावलेलं, म्हणजे जे वडाचं झाड लावलेलं होतं त्याचं वडाच्या त्या वृक्षामध्ये रूपांतर होते. माझ्या हनुमान प्रासादिक भजन मंडळातर्फे त्यांना शुभेच्छा देतोय आणि ह्या दोनशे रुपये पारितोषिकाचा स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. संभाजी महाराजांवरती दोन शब्द बोला म्हणून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. गजराच्या माध्यमातून शंभर टक्के संभाजी महाराजांवरती सुद्धा एक दोन शब्द शंभर टक्के बोलणार, कारण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी हे एवढं करून ठेवलंय म्हणून आपण आजच्या युगात हे अगदी बिनधास्तपणे वावरतोय. रामायण, महाभारत, भगवद्गीता ही आपली व काय आहे, ही ठेव आहे, लक्षात घ्या. दोन हजार सत्तेचाळीस साली आपलं राष्ट्र हे संपूर्ण हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होणार आहे. त्यामुळे रामाबद्दल असले शब्द व भजनाच्या माध्यमातून तरी वापरू नका ही माझी विनंती आहे. याच्यावर राम या शब्दासाठी राजकारण कधी कोणी केलं नाही आणि करावं असं इच्छा नाही. धन्यवाद. काय आपण असे विचार मांडायचे मायबाप प्रेक्षको की आपल्या विचारांवर समोरच्या मायबाप प्रेक्षकांनी विचार केला पाहिजे. एकमेकाची इज्जत, होल बिल हे काय विषय नाही. आज तुमच्याकडनं आमच्याकडनं आपल्याला जर ही मानाची खुर्ची दिलेली असेल तर आपल्याकडनं लोकांची काहीतरी अपेक्षा आहे आणि आपण त्यांना देणं भाग पडतोय. परंतु आता बदल झालेला आहे. सत्य, त्रेता, द्वापार आणि कली ह्या सत्ययुगात राक्षस आणि देव यांची राज्य वेगवेगळी होती, लक्षात घ्या. देव एका बाजूला राहायचे, राक्षस एका बाजूला राहायचे सत्ययुगात. त्यानंतर त्रेतायुग, या त्रेतायुगात देव आणि दानव एकाच प्रांतात राहायला लागले. याचं उदाहरण म्हणजे राम आणि रावण. हे राम आणि रावण. त्यानंतर देव आणि दानव एकाच घरात राहावं लागले. म्हणजे याचं उदाहरण घेतलात तर एका बाजूला पाच पांडव आणि दुसऱ्या बाजूला एकशे कौरव एकाच घरात राहावं लागले. आणि आता ह्या कलियुगात माणसाच्या एकाच शरीरात दोन्ही बाजू राहावं लागले. जो रामाक देव मानला नाही तो, आणि इकडे रामाच्या नावावर पैसे कमवता तो समीर कदम, हे एकाच देहात राहावं लागले. देव आणि दानव ह्यो फरक हा लक्षात घ्या.
माझ्या देहात आहेत, माझ्या देहात आहेत, कोण त्याच्यातून सुटलेलो नाही. हे ह्या कर्मा मा हे कर्मण्ये वाधिकार असते मा फलेषु कदाचन. ज्या कर्म करूचा ना त्या फेडूचा लागता. ह्या कलियुगात पूर्वीच्या काळीचा लागायचं, मागच्या जन्मात केलं तर या जन्मात फेडायचं. आता तसं नाही, तुम्ही या जन्मात केलं तर या जन्मातच फेडूचा लागता, लक्षात घे. सत्य त्रेता द्वापार आणि कली याच्यात अजून एक फरक आहे. त्या सत्ययुगात देवाला जर समोर जायचं असेल, देव आपल्याला प्राप्ती करायची असेल तर हजारो वर्ष तपश्चर्या करायला लागायची. रावणाने सुद्धा दहा हजार वर्ष तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेवाची कुठेतरी त्याला भेट झाली होती. हे सत्ययुग म्हणजे हजारो वर्ष तपश्चर्या, चौदाशे वर्ष तपश्चर्या चांगदेवाने केली. त्यानंतर त्रेतायुग, सत्य त्रेता, या त्रेतायुगात होम हवनाला महत्व जास्त आलं. जेवढे तुम्ही यज्ञ मोठे कराल, होम हवन कराल, तेवढी परमेश्वराची साथ आपल्याला मिळेल. आणि त्यानंतर पूजेला महत्व आलं, गोवर्धन पूजा श्रीकृष्णाच्या काळात द्वापार युगात. आणि ह्या युगात नामस्मरणाला फार महत्व आहे. जेवढं तुम्ही नामस्मरण कराल तेवढं तुम्ही परमेश्वराच्या चरणापर्यंत लीन व्हाल. चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर जर मनुष्याचा देह मिळाला आपल्याला, तर ज्यांच्यामुळे हा देह मिळालाय त्या आपल्या आईवडिलांची सेवा मरेपर्यंत करा मायबाप प्रेक्षको, म्हणजे आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही, लक्षात घ्या. एकदा का तुम्ही आईवडिलांना जर दुःख दिलं तर तुम्हाला मरेपर्यंत आयुष्यात कधी सुख मिळणार नाही, हे या भजनाच्या माध्यमातून सांगतोय, लक्षात घ्या. त्यामुळे बुवा तो विषय नाही, ए तू खरी राहतो माझं त्याच्याशी काय देणं घेणं नाही. तू लोकांना आजच्या वास्तवात काय देतो समीर कदम म्हणून, ह्याच्याशी देणं घेणं लोकांचं. आज समीर कदम तुझ्यावर लोक प्रेम करतात, मग याचा अर्थ तू काय बोलायचा नाही. आपल्या तोंडावर काहीतरी आळो एक स्टेटस सांभाळून कर, ए स्टेटस सांभाळ. ह्या बाजूचा काय घेऊन बसलं, अरे समोरच्या बाजूक उभं राहू, मग तुझी बाजू खयची उजवीच येतली, लक्षात ठेव. तू माका थैसून विचारलं बाजू चेंज कर, समोरच्या बाजूक उभी राहू तर ही बाजू उजवीच येतली, आणि इकडून बघलंस ना तर ही बाजू डावी येतली, बरोबर ना? चालताना दोन पावलां कधी दोन पावलांमध्ये जास्त अभिमान करायचो नाही, कारण जा पुढचा पाऊल असताना पाटल्या पावलात पुढे गेल्यानंतर पुढचा पाऊल लगेच मागे येत असतं, म्हणजे पुढच्या अभिमान नाही आणि पाटल्या अप अपमान कधी करूचो नाही. शेळीये चालताना ए अरे बघ, शेळीये चालताना कळत तेव्हा पुढच्या शेळी बघून मागची शेळी हसता, <laughs> उघडा ठेवले ना, तिका काही माहिती आहे मागचा आपला उघडा असा. तशी परिस्थिती तुझी झाली आहे.
लेवलमध्ये बोल म्हणून सांगितलं, तू लेवलमध्ये बोल, तुझा आपला आता काय हात कर आणि तू वाटेक लाग. वरच्या मजल्यावर इतक्यापासून बघू नको, उद्यापासून चालू होणार आहे. मी पण बघतले जाऊन कसं होतो बघ, काय डायनिंग टेबल त्यातली रेट पण कमी आहेत, रेट कमी आहेत, पण जास्त त्याच्या आहारी जाऊ नका. मायबाप प्रेक्षकांना ही विनंती आहे. व्यसन चौदा रत्नांपैकी ह्या एक व्यसन लक्षात घ्या. मदिरा ती चौदा रत्नांपैकी हा एक हा, पण त्याचा अतिरेक करून उपयोगाचो नाही. अतिरेक केलो काय त्याचं विष बनता. हे आतापर्यंत कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आपण बघितलेले आहेत. त्यामुळे एखाद्या व्यसनाचा अतिरेक किती करायचो ह्यो प्रत्येकानं समजूचो. तर या खुर्चीवर बसून आपण समोरच्या माणसाक सांगण्याचा अधिकार आपण का. हा पैसे म्हणता इकडच्या बाजून जास्त मिळतो बुवा, असं काय काय विषय आहे? पैसा किती पैसे मिळाले म्हणजे तुझा पोट भरा. हे बघ हे समरे, किती पैसे तुका गावले म्हणजे तुझा पोट भरा? बरं रुपये काय ते रुपये समजणार तर पैसे समज. किती गावले म्हणजे तुझा पोट भरा? अरे इकडे काय पैसे जास्त तुला तिकडे कमी येत, असं काय विषय नाही. प्रत्येकाच्या नशिबाचे भाग. ते विचारतात, ते मगापासून विचारतात समय केळुसकर बुवांची ते मंडळ आहेत, तुम्ही केळुसकर बुवांबरोबर बारी घ्याल का असं विचारतात. हो ना, ठीक आहे, तेच घेत आहेत म्हणतात, भियत ते का, कारण रामाचा काय हो सांगता ना येऊ म्हणून भियत ते का. भवसागरा पार कराया राममुखी जे घ्यावे, भवसागरा पार कराया राममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागा. नाम संकीर्तन साधन परिसोपे, नाम संकीर्तन साधन परिसोपे, जळतील पापे जन्मांतरी, जडतील पापे जन्मांतरीची. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी सब लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी सब लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी सब लागावे. रूपाचा पांडुरंगाचा रूपाचा ध्यानाचा अभंग घेतोय. आ आ आ आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता,
सहस्रभुजांचा मंडिता, सहस्रभुजांचा मंडिता, सहस्रभुजांचा मंडिता, रूपदाविकारी आता, रूपदाविकारी.
आता.
सहस्रभुजांचा मंडिता, सहस्रभुजांचा मंडिता, सहस्रभुजांचा मंडिता.
सकळिकांचे समाधान, सकळिकांचे समाधान,
सकळिकांचे समाधान, सकळिकांचे समाधान.
नाही देखिया वाचून, नाही देखिया वाचून.
नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून.
रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता.
सहस्रभुजांचा मंडिता, सहस्रभुजांचा मंडिता, सहस्रभुजांचा मंडिता.
शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा.
आ आ बैल तुगे काऊ पोखताये, स्वप्न नव्हे माये सांगताये. बैल तुगे काऊ पोखताये, उडवले काऊ तुझे कोण्या निवडीन पाऊ, उडवले काऊ तुझे कोण्या निवडीन पाऊ. पाऊले पंढरी जाऊ, पाऊले पंढरी जाऊ, घरात उद्याची बैल तुगे काऊ पोखताये. आ आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. अहो तुका म्हणे काना, अहो तुका म्हणे काना, नाम तुझे भरवे गा शंकरा, नाम तुझे भरवे गा शंकरा, नाम तुझे भरवे गा शंकरा. हर हर भले गा देवा, हर हर भले गा देवा, शंकरा शंकरा शंकरा.
नाम तुझे भरवे गा शंकरा, नाम तुझे भरवे गा शंकरा, नाम तुझे भरवे गा शंकरा. ओ तुका म्हणे काना, ओ तुका म्हणे काना.
भूक लागली नयना, भूक लागली नयना,
भूक लागली नयना, भूक लागली नयना.
रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता.
सहस्रभुजांच्या मंडिता, सहस्रभुजांच्या मंडिता, रूप दाविता आता, रूप दाविता
आता.
सहस्रभुजांच्या मंडिता, सहस्रभुजांच्या मंडिता, सहस्रभुजांच्या मंडिता, भुजांच्या मंडिता, भुजांच्या मंडिता.